मराठी चित्रपटाचा सुवर्णकाळ गाजवणारा एक नट म्हणजे अभिनेता laxmikant berde, अर्थात तुमचा आमचा लक्ष्या. आजही लक्ष्या हे नाव नुसतं ऐकलं तरी आपल्याला एकच चेहरा आठवतो, ज्याने आपलं भरभरून मनोरंजन केलं, भरभरून हसवलं. दुर्दैवाने laxmikant berde यांनी आपल्यातून लवकर एक्झिट घेतली, पण त्यांच्या आठवणी आजही आपल्यासोबत आहेत. त्यांची मैत्री आणि त्यात लक्ष्या यांचे धमाल किस्से आजही अनेक कलाकार आवर्जून सांगतात. त्यातीलच हा एक महत्त्वाचा किस्सा. हा किस्सा आहे laxmikant berde आणि ज्येष्ठ अभिनेत्री nivedita saraf यांच्या मैत्रीचा, त्यांच्यातील गोड नात्याचा. तुम्हाला माहीत नसेल पण लक्ष्या यांच्या आयुष्यातील सगळ्यात जवळच्या व्यक्तींपैकी एक nivedita saraf होत्या. त्यांचे नाते इतके घट्ट होते की एकमेकांच्या आवडीनिवडीपासून ते त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात काय घडतंय अशा सर्व गोष्टी एकमेकांना ठाऊक असायच्या. कारण लक्ष्या आणि nivedita saraf हे बालपणापासूनचे मित्र, अगदी घरचे संबंध. एकत्र वाढले, एकत्र शिकले आणि पुढे एकाच क्षेत्रात आले. त्यामुळे बालपण, कॉलेज ते एकमेकांची लग्न जुळण्यापासून संसार सुरू करेपर्यंत त्यांनी एकमेकांना भक्कम साथ दिली. पुढे नाटक, सिनेमा यामधून एकत्र कामही केलं. त्यामुळे हे नाते अधिकच घट्ट होत गेले. पण या मैत्रीला जोडणारा एक धागा त्यांच्यात होता, तो म्हणजे सुरमई. तुम्ही म्हणाल, आता हे सुरमई प्रकरण काय आहे? तर laxmikant berde यांना सुरमई प्रचंड आवडायची. त्यातही nivedita saraf यांच्या हातची खोबऱ्यातली सुरमई म्हणजे लक्ष्याचा जीव की प्राण. लक्ष्या घरी येणार म्हणजे सुरमईचा बेत होणारच हे निवेदिताताईंचं कायमच ठरलेलं असायचं. एका मुलाखतीत निवेदिताताई म्हणाल्या होत्या, लक्ष्याला माझ्या हातची खोबऱ्यातली सुरमई प्रचंड आवडायची. म्हणजे माझ्या हातची सुरमई तो सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र कोणत्याही वेळी खायला तयार असायचा. त्यामुळे आजही जेव्हा मी खोबऱ्यातली सुरमई करते तेव्हा तेव्हा मला लक्ष्याची आठवण येतेच. असं म्हणतात, लहानपणीचे हे मित्र पुढे मनोरंजन क्षेत्रात आल्याने एकत्र वावरलेच, पण ते एकमेकांचे सख्खे शेजारी होते बरं का. nivedita saraf आणि अशोक मामा यांचं लग्न झाल्यावर लक्ष्मीकांत त्यांच्याच बिल्डिंगमध्ये राहायला गेले. जवळपास 10 वर्षे ते एकमेकांचे शेजारी होते. त्यामुळे निवेदिताताई आणि लक्ष्या यांची मैत्री पाहून ही दोस्ती तुटायची नाय याच गाण्याची आठवण होते. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.